नमस्कार, आपण पाहत आहात M K news network live. आज बातमी सोलापूर येथून. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दुष्काळग्रस्त भागांचा पाहणी दौरा.
सांडावा कमी केलाय, परंतु तिथं कडक लागलेलं आहे. तिथं जर ब्लास्टिंग केलं तर आणखीन काहीतरी धोका निर्माण होईल. त्याच्यावर बारकी बारकी झुडपं आलेली आहे, तर ती काढून आपल्याला तिथं मुरुम टाकायचा. आता इकडच्या बाजूला पाऊस थांबलेला असल्यामुळे काळवटीमध्ये सगळ्या चिखल आहे. जिथं पाणी म्हणजे उतार आहे तिथं पाणी आहे, परंतु काही ठिकाणी आपल्याला मुरुम काढता येईल तर तेवढं आपण काम करून घेऊ लगेच. नाहीतर सत्तावीस अठ्ठावीसचा जर पाऊस आला आणि त्याच्यात जर काही दगाफटका झाला तर ते आपल्याला परवडणार नाही, कारण तो तलाव गावाच्या वरच्या बाजूला आहे. तिथं काही धोका निर्माण झाला तर गावाला धोका होतोय.
आजच्याच करून
आणि ते आजच्या आजच आजच्या आजच करायचं. ओके, नमस्कार.
हो, पाऊस उघड. आणि जे मोकळं दिसतंय ना दादा, तिथं आता जाऊ शकत नाही अशी परिस्थिती झालेली आहे पावसामुळे.
अहो, माझी विनंती आहे शेतकरी वर्गाला, हे आता आपण डोळ्यांनीच बघतोय, इथं जरा पंचनामे करण्याच्या करता थोडस वापसा आला पाहिजे. चिखलात जाऊन तिथं काही पंचनामे करता येणार नाही. तरी देखील आम्ही ड्रोननी किंवा साधारण बाबा कुठला कुठला एरिया जास्त गेलाय ते बघून करू. आमचा काल निर्णय झालेला आहे की तातडीनं पंचनामे करायचे. तुम्ही त्या बातम्या वाचल्या की तुम्ही म्हणाल तातडीनं करायचे, म्हणाल अजून कुणी येतच नाही. आधी पहिल्यांदा आता जसं गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे की बाबा दादा हे तलाव फुटेल, त्या तलावाला जरा धोका निर्माण झालेला आहे, तो पहिल्यांदा दुरुस्त करा. अशा गोष्टी आपण पहिल्या करण्याचा प्रयत्न करू. जिथं कुठं अजून पाणी काढून द्यायचंय त्याला आपण प्राधान्य देऊ. आणि मग ते तुमचे ग्रामपंचायतीचं झालंय त्याचा पंचनामा करू, त्याला कशातनं नंतर ग्राम सचिवालयाला पैसे द्यायचे ते त्या ठिकाणी देऊ, त्याची नका काळजी करू. परंतु पुढच्या वेळेस काही ओढ्याला खेटून काही ग्राम सचिवालय बांधू नका, पण जरा वरच्या बाजूला बांधा, कारण आपल्याला एवढा मोठा पाऊस कधीच आपल्या बापदादांनी बऱ्याच वर्षात बघितलेला नव्हता. त्याच्यामुळे आता ह्याची काळजी घेऊन थोडस उंचावर, थोडस मुरुम लवकर असेल अशा ठिकाणी, पाया चांगला असेल अशा ठिकाणी जाऊ. कारण अजूनही हवामान खातं असं सांगतंय की सत्तावीस अठ्ठावीस ला पण पावसाचं मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे. कुठल्या भागामध्ये पडेल ते सांगता येत नाही. आता ह्याच्यातनं आपण शिकलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. त्याच्या पलीकडे पण कांदाच आहे म्हणताय का?
हो.
आणि त्याच्या पलीकडे ऊस तर बरा दिसतोय तिकडे.
मग काय मक्याच्या पलीकडे, मक्याच्या पलीकडे ऊस आहे.
मकाच्या पलीकडे
हा,
मक्याच्या मक्याच्या पलीकडे ऊस आहे.
मक्याच्या पलीकडे मका पण उभीच दिसते.
ती पिवळं पडलंय उभी आहे पण पिवळी.
पाणी साचलंय सगळे.
पाणी साठलं वापसायला बरं येईल ना, पाणी साठलंय मान्य, पण उसाला इतका नाही. जे अगदी नदीकाठचे वगैरे असतील, ओढ्याच्या अगदी जवळचे असतील तिथं मात्र झोपलेत काय काय ठिकाणी, किंवा जमिनी
झोपला तसं तसंच
रान वाहून गेले.
जमिनी खरडून
जमिनी खरडून गेल्यात, माती खरडून गेली, तिथं एक
सीना नदीच्या कडे
दादा तशी अवस्था सीना नदीच्या तिथं झाली.
झालेलं.
काठाला झाली.
खडकी वगैरे भागात तिथं अशा जमिनी खरडूनच गेल्या
सीनाच्या कडे
संगोबा म्हणून दादा.
खडकी वगैरे भागात.
मला ते जरा बघायचं, बघता येईल का?
हा, जायचंय की आपल्याला. तिथं माणसं थांबलेत दादा.
खडकी आतल्या बाजूला.
जाऊ रे बाबा, जाऊ रे बाबा, आज लवकर उठलाय आंघोळ बिंघोळ. अजून कुणाला काही सांगायचंय?
दादा, पण काय मंडळात कांद्याची परिस्थिती, कांदा गेलेलाच आहे, पण तिथं पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला, चाळीस.
तू ते डोक्यातनं काढून टाक. त्याचा आम्ही जे काही निर्णय आता आज सगळेच मुख्यमंत्री फिरतायत, मी फिरतोय, एकनाथराव फिरतायत, बाकीचे मंत्री फिरतायत. आता डोळ्यांनीच बघितलेलं असल्यामुळे ती काही काळजी करू नका.
दादा मी सांगू
पासष्टची अट काही राहणार नाही.
हा दा, दादा सततच्या पावसात तर देतो सर.
कारण एकच मिनिट, बाकीच्या ठिकाणी काय झालंय, पासष्ट नाही पडला, परंतु वरनच पाणी एवढं आलं, ते जसं सीना नदीच्या दुतर्फा पाणी एवढं पाणी आलं, तिथं पाऊस कमी जरी झाला असला तर वरचा जो ओंडा आला ते सगळी जमीन खरडून गेली. तिथं अशा गोष्टी करायच्या. किंवा आता ह्या सांगत होत्या की पासष्ट एका वेळेस नाही पडला, पण रोज थोडा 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 पडून
हा, तसंच झालंय,
सतत.
पार त्या काळवट जमिनीचा एकदम.
सतत पाऊस. बेकारी झाली.
एक मिनिट, जे काही शेतकरी, अरे बाबा मी पण शेतकरी, तू पण शेतकरी, शेतकऱ्यांच्या भल्याचं जे काही करता येईल ते सगळं आम्ही करू. आता पहिल्यांदा पाहणी तर करतोय, बाकीच्याकडनं तुमच्या सारख्यांच्याकडनं समजून तर घेतोय, लोकप्रतिनिधी आहेत, बाकीचे आम्ही सगळे आहेत.
नाही हो.
आमच्या गावात पाणी शिरतंय, पुलाची उंची खूप कमी आहे. खरं तर माळावरून पाणी आमच्या गावात आता जवळजवळ पन्नास टक्के.
तुला पटणार नाही, थोडस आपण पण अनेक वर्षामध्ये जरा ओढ्याची जी काही जा हे होती रुंदी ती कमी करत करत जिथं आपलं बागायती क्षेत्र होतं तिथं आपण ओढा जरा कमी कमी करत गेलो, त्याचाही फटका बसलेला आहे. आता ते जुनं काढून चालणार नाही. आता ह्याच्यातनं शहाणपण आपण शिकलं पाहिजे, आपण करूया. ठीक आहे. अरे थांब रे बाबा, अरे बघू दे ना लगेच.
तलावासंदर्भात सुद्धा काही महत्त्वपूर्ण अशा सूचना अजित पवारांनी केल्या आहेत. तसंच पासष्ट मिलीमीटरची पावसाची अट ठेवणार नाही असंही अजित पवारांनी म्हटलंय. सध्या सगळीकडे वावरात पाणी आहे, त्यामुळे ड्रोनचा वापर करून पंचनामे करण्याबाबतचा सुद्धा अजित पवारांनी वक्तव्य केलेलं आहे. सोलापूरच्या करमाळ्यात कोर्टी गावातल्या सध्या अजित पवारांचा हा दौरा सुरू आहे.